ए पाटील या पुढे. कोण आहे? उत्तम भाऊ ड्रायव्हर, उत्तम भाऊ चव्हाण.
ही जोडी बघा, सुंदर जोडी, एक रंगी एक शिंगी, अगदी डोळ्यात भरावी अशी जोडी. एक मिनिट सहा सेकंद सदतीस पॉईंटचा रेकॉर्ड तोडायचा आहे. उत्तम भाऊ चव्हाण जबरदस्त. बघा कशी जोडी हाणते, कधी डाव्या बाजूला कधी उजव्या बाजूला. दोन्ही बैल वाऱ्याच्या वेगाने गेले.
ट्रॅक खाली करायचा, मंडळाचे कार्यकर्ते
ही जोडी ही जोडी काही करू शकते. कदाचित एक सहाचा रेकॉर्ड मोडतो की काय, काही होऊ शकत. अरे ज्याला स्पर्धा म्हणतात ती हीच असते, रेकॉर्ड हे मोडण्यासाठीच असतात. बघूया उत्तम भाऊ काय करतोय. जबरदस्त प्रयत्न आहे. जोडी परतानावर गेली. परतान मात्र गरकर व्हायला पाहिजे, पण परतानाला जोडी जाम बाहेर गेली बघा. कृष्णा पाटील वालेर मलकापूर, वालेर मलकापूर जोडी तयार ठेवा. मलकापूर वाले पाटील. अरे वा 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 वा, जबरदस्त देखणी बैल, अतिशय सुंदर पळताना पाहतो ड्रायव्हर आपला. हा ठीक आहे.
एकोणसाठ नंबर
संदीप दशरथ करलकर विरोली लागा. परत एकदा तेजू दादा पडळकर. बैल बघा, एक रंगी एक शिंगी, सुंदर अशी सजवलेली शिंग. वा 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 वा, देखणी बैल पाहताय. तेजू दादाचा हात नाही हातोडा आहे. जबरदस्त बैल हाणतोय बघा तो. काय बैल पळतात. वा वा वा, अतिशय सुंदर. खरोखर कौतुक करायला हवं या ड्रायव्हरचं. अतिशय सुंदर. या ठिकाणी परतानापर्यंत जोडी गेलेली आहे. ज्या जोडीचं परतान फास्ट होणार ती जोडी फास्ट मध्ये पोचणार बघा. हे या शर्यतीचं गणित आहे. परतानावर वेळ गेला की पुढे वेळ जातो आणि हे परतान फास्ट मध्ये झालेलं आहे. बघूया एक बाराच्या आतमध्ये जोडी येणार का?
गाडी परतीला लागले, प्रेक्षकांनी बाजूला यायचं सर्व.
बाजूला वा, बाजूला वा. इथं सात बारा नाही, इथं एक बाराची गरज आहे. एक बाराच्या आतमध्ये येणार तो गुलालाचा मानकरी होणार. अतिशय सुंदर जोडी आली बघा, जोडी आली बघा, बाजूला वा.
समोर कोण थांबू नका, तर बाजूला
सुंदर पळतायत, अतिशय सुंदर. ड्रायव्हर आपला जबरदस्त वेगाने पळणारे जिगरबाज बैल आणि मर्दानी ड्रायव्हर. ते वाजली, जोडी सुटली. अरे ड्रायव्हर बघा, मागचा ड्रायव्हर बघा आडवा पडतो, पण जोडी हाकणार. हा हा हा, जाऊ दे जोरात. अतिशय जबरदस्त गती आहे, जबरदस्त गती आहे. सुंदर बैल पळतायत बघा, गावठी असून सुद्धा.
यानंतर सत्तर नंबरची जोडी शौर्य जगन्नाथ मटकर भांबेड लांजा जोडी तयार ठेवायची. सत्तर नंबर मटकर.
सत्तावीस तीसच झाले.
निश्चितच पुन्हा एकदा प्रकाश लांजेकर या मंडळाचे अध्यक्ष आणि बापूशेठ लांजेकर या स्पर्धेचे स्पर्धा प्रमुख या दोघांना खूप खूप धन्यवाद देतो. कोकणामध्ये अनेक ठिकाणी स्पर्धेला मी जात असतो. ज्या काही नीटनेटक्या नियोजनबद्ध स्पर्धा असतात त्यातलीच ही एक स्पर्धा मी निश्चित म्हणेन अतिशय सुंदर नियोजन केलेलं आहे.
गाडी परतीला लागली, बाजूला सर. ही स्पर्धा जशी नीटनेटके तसे तिथले रसिक श्रोते आणि इथे आलेले मायबाप देखील प्रामाणिक आहेत. आपण आताच घोषणा केली आणि लगेचच मोबाईल मिळालाय. धन्यवाद.
अजूनही कॉम्प्युटरच्या एकविसाव्या शतकात माणुसकी जिवंत आहे असं म्हणायला काही हरकत नाही. इमानदारी जिवंत आहे. धन्यवाद. ज्याने कोणी तो मोबाईल आणून दिलाय त्यांना खूप खूप धन्यवाद. जोडी आली बघा, गावठी जोडी आहे, परंतु हम भी किसी से कम नहीं. जरा पावलं लहान आहेत म्हणून.
चला चला बाजूला, सर्वांना बाजूला.
हा हा ड्रायव्हर पण बघा काय लोक हो, जोडी हातात. हा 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 एक डाव्या हातात दुसरा उजव्या हातात. वा काय आधीच सांगतोय, पुढे कोणी येऊ नका.
पोरगी बघ काय म्हणते. अरे काय करतात अजून?
जबरदस्त नामांकित जोडी आहे. ratnagiri गाजवलं, सिंधुदुर्ग कुडाळ गाजवलं लांजामध्ये.
वैभव लांजेकर लोकांना बाहेर घ्या, विनाकारण गर्दी नको आतमध्ये ट्रॅकवर.
अतिशय जबरदस्त वेगात सुटलेली जोडी, जबरदस्त असा वेगानं पळणारे या ठिकाणी या बैलांवर मर्दानी ड्रायव्हर बबनदादा झोरे. बघूया काय होणार. जबरदस्त जोडी पळाली आहे. अतिशय सुंदर घोडा उडतोय बघा. हजारो प्रेक्षकांच्या नजरा लागल्या आहेत त्या टार्झन आणि कृष्णावर. या ठिकाणी किस्सा आणि टार्झन, इकडे इथल्या चव्हाणांची नामांकित जोडी पहिले परतानावर गेली, परतान या ठिकाणी गेली आणि परतान झालंच पाहिजे. जाग्यावर परतान घेणारी जोडी आहे. परतान झालं पाहिजे. अतिशय जबरदस्त जबरदस्त नामांकित जोडी समोरच्या प्रेक्षक बाजूला, सगळ्यांनी बाजूला वा, सगळ्यांनी बाजूला वा.
बाजूला बघा सर्व, इथं सर्वांना बाजूला पाहिजे.
हजारो प्रेक्षकांची नजर आहे या जोडीवर. टार्झन आणि कृष्णा, स्वर्गीय राजाराम आत्माराम चव्हाण जोडी. अतिशय सुंदर मर्दानी ड्रायव्हर आणि जबरदस्त बैल. अरे.